नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK academy या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत की आदिवासी विभागाच्या अंतर्गत 23 नोव्हेंबर 2023ला एक जाहिरात प्रसिद्ध झाली होती. तर त्यावेळेस त्याच्या जागा होत्या 606 जागा होत्या. तर आता नव्याने या ठिकाणी रिवाईज जाहिरात येणार आहे. तर आता नव्याने रिवाईज जाहिरातमध्ये एकूण किती जागा येणार आहेत, त्यानंतर सर्वात महत्त्वाचं कोणकोणत्या पदासाठीची ही जाहिरात असेल आणि त्या पदासाठीचा जो अभ्यासक्रम असेल, सिलेबस असेल, तो अभ्यासक्रम आपण या ठिकाणी डिस्कस करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी या ठिकाणी येतील. तर मित्रांनो, या ठिकाणी पहा, IBPS या कंपनीच्या मार्फत ही परीक्षा या ठिकाणी होणार होती, तर ती परीक्षा कॅन्सल करण्यात आली. आता परत नव्याने रिवाईज या ठिकाणी जाहिरात येणार आहे. तर तत्पूर्वी जो सिलेबस आहे तो सिलेबस आपण समजून घेऊया. तर या ठिकाणी पहा, MCQ type तुमची परीक्षा असेल. IBPS या कंपनीच्या मार्फत ऑनलाईन पद्धतीने तुमची परीक्षा होणार आहे. प्रत्येक गुणासाठी या ठिकाणी तुम्हाला प्रत्येक प्रश्नासाठी 2 गुण असतील, म्हणजे एका प्रश्नासाठी तुम्हाला 2 गुण असतील, म्हणजे 100 प्रश्नाची तुमची परीक्षा असेल आणि 200 गुणाची तुमची या ठिकाणी परीक्षा असेल. आता त्यानंतर या ठिकाणी पहा कोणकोणते विषय असतील, तर परीक्षा ही मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान व बौद्धिक चाचणी या विषयाकरता प्रत्येकी 50 गुण, एकूण 200 गुणाची असेल. परीक्षा कालावधी हा 2 तासाचा असेल. संगणक आधारित परीक्षा म्हणजे तुमची ऑनलाईन पद्धतीने IBPS या कंपनीच्या मार्फत तुमची परीक्षा होणार आहे. तर या ठिकाणी पहा कोणकोणत्या पदासाठीची ही जाहिरात या ठिकाणी रिवाईज जाहिरात येणार आहे. यापूर्वीसुद्धा ही जाहिरात आली होती, पण SCBCच्या कारणामुळे ती जाहिरात कॅन्सल करण्यात आली. आता रिवाईज जाहिरात 616 पदासाठीची या ठिकाणी जाहिरात येणार आहे. एकूण 14 पदाची या ठिकाणी वाढ झालेली आहे. त्या संदर्भात ऑलरेडी आपण व्हिडिओ अपलोड केला, तो तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. तर यामध्ये पहा मित्रांनो, गृहपाल पुरुष एक पद आहे, या पदासाठी लेखी परीक्षा असेल 200 गुणाची. तर यामध्ये पहा, मराठीसाठी 50 गुण, इंग्रजीसाठी 50 गुण, सामान्य ज्ञानासाठी 50 गुण आणि बौद्धिक चाचणीसाठी 50 गुण, 120 मिनिटाचा वेळ असेल, म्हणजे 2 तासाचा वेळ असेल. प्रत्येक पदासाठी म्हणजे गृहपाल पुरुष असेल, गृहपाल स्त्री असेल, संशोधन सहाय्यक असेल, त्यानंतर उपलेखापाल असेल, आदिवासी विकास निरीक्षक असेल, वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षक असेल किंवा वरिष्ठ लिपिक असेल, प्राथमिक शिक्षण सेवक असेल, माध्यमिक शिक्षण सेवक असेल, उच्च माध्यमिक शिक्षण सेवक असेल, अधीक्षक पुरुष असेल, अधीक्षक स्त्री असेल, ग्रंथपाल असेल, सहाय्यक ग्रंथपाल असेल, लघु टंकलेखक असेल आणि उच्च श्रेणी लघुलेखक असेल किंवा निम्न श्रेणी लघुलेखक असेल, या सर्व पदासाठी, या पदासाठी जर सोडलं तर कोणत्या, तर लघुलेखक या पदासाठी जर सोडलं तर बाकी सर्व पदासाठीचा जो सिलेबस असेल तर मराठी तुम्हाला 25 प्रश्न असतील, इंग्रजीचे 25 प्रश्न असेल, सामान्यांचे 25 प्रश्न असतील आणि बौद्धिक चाचणीचे 25 प्रश्न असतील. प्रत्येक प्रश्नाला 2 गुण, यानुसार 50 50 50 50 गुणाची तुमची त्या ठिकाणी परीक्षा होईल. टोटल 200 गुणाची परीक्षा असेल. त्यानंतर या ठिकाणी पहा, लघु टंकलेखक आणि उच्चश्रेणी लघुलेखक आणि निम्नश्रेणी लघुलेखक या पदासाठी या ठिकाणी पाहू शकता की 25 प्रश्न, 25 गुण, 25 गुण, 25 गुण अशा प्रकारे या ठिकाणी 25 गुणाची तुमची परीक्षा असेल. यामध्ये पाहू शकता की 100 गुणाची तुमची परीक्षा असेल 60 मिनिटासाठी. त्यानंतर प्रयोगशाळा सहाय्यक या पदासाठी 200 गुणाची परीक्षा असेल 25-25च्या पॅटर्ननुसार. आता हे जे 3 पदं आहेत तर या 3 पदासाठी तुमची व्यावसायिक चाचणी असेल, म्हणजे त्या ठिकाणी तुमची जी काही स्किल टेस्ट असेल ते स्किल टेस्ट त्या ठिकाणी लघुलेखनाची त्या ठिकाणी घेतली जातील. त्या संदर्भातसुद्धा अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण देणार आहे, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच जाहिरात प्रकाशित होईल. नवीन विद्यार्थ्यांना या ठिकाणी फॉर्म भरण्यासंदर्भात संधी देण्यात येईल का किंवा जुन्या विद्यार्थ्याचं नेमकं काय होईल त्या संदर्भात सविस्तर जाहिरात आल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला गायडन्स केले. जोडून राहा, आपल्या मित्रांनासुद्धा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद, thank you.